यो बोकड्या मारितो.
बोकड्याच लय गादाळ येतो आहे की नाही रे? मार का बोकड्या येतो.
बाजीराव काल याच्या पवत होत का?
त्याला काय करू आपण, तो इकूनच टाकू, तो मारितो आहे का नाही, त्याचं मटणच करू आहे का नाही?
हा. हा हा, त्याचं लय मटण भारी लागन मला.
हा, लय भारी लागेल मटण. कसं आहे, लोकांनी सरी घातली म्हणून आपण दोरी घालायची नाही, कारण की सखूबाईने ऊस लावला की ठकूबाईने लावायचं नाही, आपल्याला ते पटत नाही.
नाही बरोबर. नाही बरोबर आहे. नाही बरोबर आहे.
हा, त्यामुळे लोकांचं बघून काही करायचं नसतं, आपण आपल्या मनानेच करायचं असतं.
हां हां.
नमस्कार मित्रांनो, gaobhar gappa यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खूप दिवस झाले मी शेतात आलो नाही, शेतात बी गप्पा मारण्यासाठी कुणी नाही. मस्त इकडं तिकडे फिरून पाहतोय पाहिजे, कुणीच नजर पडाना. इकडं आहे कुणीतरी, तर चला त्याच्याकडे थोड्या गप्पा मारण्यासाठी जाऊ आपण. केशव, तू कधी आला नगरहून?
मी चार पाच दिवस झाले नगरवरून आलोय.
चार पाच दिवस झाले का?
हा.
हा ना, तरी म्हणलं कोण खाली तर बा इकडं तिकडं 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 लिंबाखाली होतो मी.
हे ऊसाच्या साऱ्या जरा,
बाबा म्हणलं कोण आहे ती, चला म्हणलं त्याच्याबरोबर गप्पा मारू.
हे ऊसाच्या साऱ्याच्या तोंड राहिले नाकनोलचे ते हाणून घेतले.
हां हां हां, असं आहे का? ऊस लावलाय का?
हम्म.
किती जाग्यावर लावलाय ऊस?
दोन जागा लावला दादा अंदाज.
कुठं कुठं?
इकडे खाली एक लावला, नीद एक लावलाय.
हां हां हां, असं आहे का?
हा.
कोणतं बेणं आणलंय?
हे अठ्ठ्याण्णव झिरो पाच बेन आहे.
असं आहे. कुठून आणलं?
हे आणलं शिनपानावरून.
असं आहे का?
हा.
किती खर्च आला दीड एकरमध्ये ऊस लावायला?
नांगड धरून समजा बेन बिन धरून प पन्नास सारकडे गेले खत बीत समजा.
असं आहे का?
हा, प्लस म्हणलं तरी काय अडचण नाही.
हां, ऊस बराच लावलाय मग.
हा.
काय मला नाही लावायचा औंधा ऊस, कसं आहे तळ्याला पाणी बिणी येणार नाही, त्यामुळं ऊस नाही लावायचा मला, ऊस बीस जळून जाईल. खरं कुठं.
हा, आणि जर पाऊस जर चांगला झाला आणि तळं भरलं तर मग
मग लावू आपण ज्वारीच्या काढणीच्या टायमाला ऊस लावू आपण. कसं आहे, लोकांनी सरी घातली म्हणून आपण दोरी घालायची नाही, कारण की सखूबाईने ऊस लावला की ठकूबाईने लावायचं नाही, आपल्याला ते पटत नाही.
नाही बरोबर. नाही बरोबर आहे. नाही बरोबर आहे.
हा, त्यामुळे लोकांचं बघून काही करायचं नसतं, आपण आपल्या मनानेच करायचं असतं.
हां हां. मग बाकी काय चाललंय काय नाही?
बरं, बाकी काय नाही, बरं बाकी बरं चाललंय.
हां हां.
लिंबाखाली बसलेलो होतो, म्हणलं यावा शेतातून चक्कर मारून काय भावताले बघितलं, कुणीच नजर पडा ना, मग तुला इकडे बघितलं, आलो तुझ्याकडे गप्पा मारायला.
हम्म. हां हां, तुम्हाला पाहिलं तुम्ही आता तिकडे रस्त्याने जाताना.
असं आहे का? बरोबर आहे. हां, काय म्हणतो बोल ना.
हम्म. काय नाही आता दादा, काय आता खांदून घेतो आता एवढं.
बरं बरं बरं, काम करून आता नगरून आल्या सर सर भाऊला आणि त्यांना काम करू लाग तेवढेच दोन चार दिवस.
हा, थोडं मदत करावं लागतं चार पाच दिवस तेवढंच.
हा, मदत करू लाग. हा, आलो रानातून आत्ताच केशव बरोबर गप्पा मारून. डोंगरात जायचे शेळ्या घेऊन, चार दिवस झाले शेळ्या उपाशी येता, सरकी लावित होतो. चल सोड बरं शेळ्या. समृद्धी काय करते आतमध्ये? चल सोड शेळ्या. आलो तर आता आम्ही डोंगरावर शेळ्या घेऊन चारण्यासाठी. इकडे शेळ्या चरत आता. समृद्धी, तू काय करते? काय आणलं ते कॅरी बॅग मध्ये तू?
अं, माकड्या आता माकड्या.
माकडे आहेत का?
हा.
कशाला द्या?
काय भाजी करायला.
भाजी करायला का? आपल्या शेळाला बोलव, शेळाला बोलव आपल्या. लांडगे येईन तिकून.
नाही येत.
नाही येत? डोंगरात लांडगे असतात, बोलव त्यांना.
नाही नाही नाही.
बोलव बोलव बोलव. अग शिळी बघत आहे तिकडे, काहीतरी हाय तिकडे लावणार. बोलव बरं शिळीला इकडं. चला आता डोंगराच्या खाली.
हा.
आपल्या शेळ्याला ताण लागली आहे का नाही?
हा.
शेळ्या कुठे तर आपल्या?
ते तिकडे.
आहेत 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 आहेत. चला म्हणा पाणी प्यायला.
चला.
त्यांनी त्यांनी भरपूर जेवण केलं आहे का नाही?
चला पाणी प्यायला. हम्म.
त्यांना पाणी पाजू आपण आता. हा?
हा.
तू काय घेतलंय ते?
भाजी.
काय वर करून दाखव मला, असं दाखव.
हे, भाजी घेतली.
अन कश कशाला घेतली ती?
घेतली कालून करायला.
कालून करायला. कोणची भाजी आहे ती? हा,
एकच डझन ती.
एक डझन?
हम्म.
एक डझन घेतली का?
हम्म.
तिचं नाव सांग ना त्या भाजीचं मला. हं?
एक किलो आहे, एक किलो.
एक किलो आहे का?
हा.
अं, कुठं मापिली तू?
ए, ठीक आहे.
हा, काटा पण आणला होता का तू डोंगरात मापायला?
ठीक आहे. हा.
एक किलो भरली का?
हा.
भाजी कधी करायची आज?
उद्या.
उद्या करायची?
हा.
चांग चांगली लागते का भाजी?
एक डझन येते, एक डझन. हा. कांदा ते टाकून.
कांदा ते टाकून आहे ना?
हा.
अजून?
भाजी लावून याच्या पवत होता का?
नाही नाही, भाजीला काय काय टाकायचं?
शे टाकायचं.
कांदा
कांदा ते.
अन तेल टाकायचं का?
हा, तेल बी टाकायचं.
आणि शेंगा?
शेंगा बी टाकायचा.
शेंगा टाकायच्या.
हा.
चटणी टाकायची?
हा, चटणी बी टाकायची.
असं आहे का?
हम्म. एक कुलीचे ही भाजी.
आणि कुणा कुणाला खायला द्यायची मग?
तुम्हाला, दीदीला, मला, मम्मीला.
मम्मीला न ग, आपण दोघंच खाऊ, दीदीला बी न ग. हा, आहे का नाही?
हा. हम्म.
बरोबर आहे का नाही?
यो, बोकड्या मारितो.
बोकड्याच लय गादाळ येते आहे का नाही रे? मार का बोकड्या देव.
भाजी का याच्या पवत होत का?
त्याला काय करू आपण, तो इकूनच टाकू, देव मारितो आहे का नाही?
हा.
त्याचं मटणच करू आहे का नाही?
हा. हा, त्याचं लय मटण भारी लागन मला.
हा, लय भारी लागेल मटण. एकूणच टाकू त्याला, मार काय देव.
मटण.
कुठे रे देव आता?
दादा. हं?
बोकड्या कुठे?
तिकडं.
बोलव त्याला, बोलव रे, म्हण म्हण ना.
हल्लाय हल्लाय.
चल म्हणाव लवकर, लांड लांडगा खाईन म्हणाव तुला.
चल लवकर. लांग्या खाईल तुला, लांग्या कलन तुला कलन कलन.
समृद्धी गेल्या का रे शेळ्या पाणी प्यायला?
हा.
पितात का पाणी बघ बरं.
येत्यात.
आणि मम्मी बी तळ्यात पाणी पिती काय रे?
हा, नाही.
तिला म्हणा पाणी पिऊ नको, गढूळ पाणी येते.
मम्मी ते गदर पाणी पिऊ नको.
हात धू म्हणाव नुसते, पाणी पिऊ नको.
पाणी पिऊ नको, हाता धु.
शेळ्या प्यायला का म्हणाव पाणी?
शाळा प्यायला पाणी.
बोकड्या पाणी प्यायला का म्हणाव आपला?
ते पवत्या चिमण्या.
चिमण्या पोहत्यात?
हा.
चिमण्या नाहीत त्या, पान कोंबड्या येतात. पेल्या आपल्या शेळ्या पाणी है ना?
हम्म.
अजून प्यायच्या राहिल्यात काही. काळी शिळी पिली का रे समरू?
पिली.
पिली ना काळी शिळी?
दोन बाकले पिले तुला.
काळ्या शिळीचं पाणी प्यायचं जलं आली इकडं आहे ना? चलायचं का आता आपलं तिकडं?
नका नका नका.
चलायचं वर परत?
नका मम्मी तर राहील.
नाही येते ती.
पा भाजीला याच्यात पवत होता का?
हा, याच्यातच पोहत होता.